नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय दिवाळी स्पेशल तिखट, खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत अशी शेव. तर आता आपल्याला बघा, किती जरी गोड आवडत असेल तरीसुद्धा नंतर आपण गोडाच्या नंतर तिखट खातोच, कारण छान अशी तोंडाला चव येते. त्यामुळे चकली, चिवडा आणि ही तिखट शेव तर नक्कीच पाहिजेच. त्यामुळे आज आपण बनवतोय अगदी मस्त कुरकुरीत अशी तिखट शेव. चला तर मग लगेच आपण सुरू करूयात.
आता ही तिखट शेव बनवण्यासाठी पहिल्यांदा मी घेतलेलं आहे बेसन पीठ. तर बेसन पीठ मी बाहेरून जे मार्केटमध्ये पॅकिंगचं जे बेसन पीठ मिळतं ते बेसन पीठ घेतलेलं आहे. तर चांगल्या क्वालिटीचं अगदी बारीक जे असतं ते बेसन पीठ घ्यायचं. तर एक किलो बेसन पिठाची आपण शेव बनवतो आहे. तर आता वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर जवळपास हे जे बेसन पीठ आहे ते आठ वाट्या हे बेसन पीठ भरलेलं आहे. आणि आता आपण पहिल्यांदा जरी चाळून ठेवलेलं असलं तरी आपण शेव करायच्या वेळेस पुन्हा एकदा चाळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ जे आहे हलकं फुलफुलीत होतं. आता एका वाटीला जवळपास दीड चमचा आपल्याला तेल घ्यायचं आहे. तर आता हे आपल्याला कडकडीत मोहन गरम करायचं आहे. तर पोहे खायचं चमच्याने आपण आता हे जे तेल घेतलेलं आहे तर बारा चमचे मी तेल घेतलं आहे, गरम करायला ठेवलं आहे. आता आपण दोन चमचे ओवा पावडर, दोन चमचे जिरी पावडर, नंतर थोडासा हिंग घालायचा आहे, नंतर मीठ घ्यायचं आहे बारीक, तर साडेतीन चमचे मी मीठ घेतलेलं आहे. हे पोहे खायचं चमच्याचं माप आहे सगळं. नंतर आपण लाल तिखट घ्यायचं आहे. तर हे जे लाल तिखट आहे तर माझं तिखटसुद्धा आहे आणि रंगालासुद्धा आहे. तर जवळपास मी चार चमचे हे लाल तिखट मी मिक्सरला आता आपण फिरवून घेणार आहोत, कारण त्यामध्ये काही जाडसर कण असतील तर ते बारीक होतील. म्हणजे आता आपल्याला बारीक शेव करायची तर शेवच्या साच्यामध्ये अडकणार नाही. आता हे फिरवून घेतलं आहे. आता पुन्हा आपण एका चाळणीने हे चाळून घ्यायचं आहे. तर आता सगळं साहित्य जे होतं, जिरे पावडर, ओवा पावडर हे आपलं बारीकच होतं, पण तरीसुद्धा आपण पुन्हा मिक्सरला फिरवून चाळून घेतलं आहे. म्हणजे बारीक शेवच्या साच्यातून जे आहे ते ते व्यवस्थित अशी शेव पडेल. तर चाळून घेतल्यानंतर आता आपण हळद घातली, थोडीशी हळद घालायची, जास्त घालू नका कारण शेवचा रंग काळपट येईल. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल जे तापायला ठेवलेलं होतं अगदी कडक तेल आपण हे मोहन घालायचं आहे आपल्या ह्या पिठामध्ये.
तर बारा चमचे हे तेल होतं. तर अगदी छान कडकडीत करून आपण हे पिठामध्ये घातलं आहे, म्हणजेच आपली शेव जी आहे छान खुसखुशीत होईल. तर पहिल्यांदा आपण चमच्याने मिक्स केली, गरम होतं, हाताला भाजलं जाईल म्हणून, आणि थोडंसं कोमट झालं की मग हाताने आता सगळं जे तेल आहे अगदी सगळ्या पिठाला हे लागलं पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. तर दोन्ही हाताने आपण हाताने चोळून चांगलं सगळ्या पिठाला हे तेल लागलं गेलं पाहिजे. आता बघा मूठ चांगली पॅक जर धरली तर अगदी मूठ वळली जाते पिठाची. तर असंच आपल्याला हे तेल जे सगळीकडं लावून घ्यायचं आणि आता नॉर्मल आपल्या पाण्याने हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं. तर हे जे पीठ आहे तर थोडंसं चिकट असतं, मळताना थोडंसं जड जातं, पण थोडं थोडं पाणी घालून आपण हे मळून घ्यायचं. तर हे पीठ जास्त घट्टही करायचं नाही किंवा जास्त पातळही करायचं नाही, अगदी सहज अशी शेव साच्यातून बाहेर येईल अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. तर आता बघा थोडं थोडं पाणी घालू, एकदम जास्त पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आता हे मी मळून घेतलेलं आहे. तर मळताना अगदी आपली जी परात आहे तीसुद्धा त्यालासुद्धा पीठ चिकटलं जातं, हातालाही पीठ चिकटलं जातं. मधून मधून थोडासा पाण्याचा हात, तेलाचा हात लावून हे पीठ जे आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे किंवा मळून घ्यायचं आहे. तर आता मी परातीला लागलेलं जे पीठ आहे ते काढून घेते आणि हातालासुद्धा तेलाचा हात लावून आपण आता हे पीठ पुन्हा चांगलं मळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घ्यायचं आहे हाताला, म्हणजे हाताला लागलेलं पीठ जे आहे ते निघून येतं. तर तेलाचा आणि पाण्याचा हात लावून पुन्हा एकदा चांगलं आपण मळून घेऊयात. हे पहा अशा पद्धतीचं हे पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, म्हणजे साच्यातून अगदी व्यवस्थित अगदी जास्त जोर न देता व्यवस्थित शेव तेलामध्ये आपल्याला सोडता येईल. तर बघा आता पाण्याचा हात लावून मी थोडंसं हे मिक्स करून घेतलं आहे. आता हा जो सोऱ्या आहे हे बघा अशा पद्धतीचा जो सोऱ्या आहे तो फिरवायचा सोऱ्या आहे हा. आता ही जी ताटली आहे मी बारीक ताटली घेतली, बारीक छिद्राची ताटली घेतलेली आहे. प्लेन बाजू आतल्या बाजूने करायची. आता साच्याला आपण तेल लावून घेऊयात. तर सगळीकडून तेल लावून घेतलं आहे आणि आता आपण त्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला हे पीठ चिकटणार नाही. आता जसं जसं हे पीठ भिजलं जाईल तसं तसं पुन्हा घट्ट होत चालतं. मग थोडासा पाण्याचा हात घेतला तरीसुद्धा चालेल. जर घट्ट झालं तर थोडंसं त्याला जास्त जोर देऊन आपल्याला शेव पाडावी लागेल, म्हणून थोडासा पाण्याचा हात लावून घेतला तरीसुद्धा चालेल. आता मी इकडे तेल तापायला ठेवलं आहे. तेलसुद्धा मोठ्या कढईत भरपूर असं तुम्ही तेल घेतलं तर आपण शेव जी आहे ती मोठी अगदी गोल आकार आपल्याला ही पाडता येईल. आता मी थोडंसं पीठ त्या तेलामध्ये टाकलं आहे. तर तेल बघा तापलं आहे की नाही बघण्यासाठी हे जो पिठाचा गोळा आहे तर तो तळून वर आलेला होता, म्हणजेच तेल चांगलं तापलेलं आहे.
आता गॅस मीडियम करून आपण साच्याच्या साहाय्याने हे शेव पाडून घ्यायची. तर जास्त दाटसरसुद्धा टाकायची नाही, कारण मग मध्ये जर कच्ची राहिली तर ही शेव जी आहे तर ती मऊ पडते. तर थोडीशी पातळच एक असं व्यवस्थित सगळीकडे एक पातळ असं ह्या सोऱ्याने ही शेव पाडायची. आणि थोडेसे बुडबुडे कमी झाले की दुसऱ्या साईडने पलटी करून घ्यायचं आहे, दुसऱ्या साईडने तळून घ्यायचे. तर बघा आता हे जे तेलातले बुडबुडे जे आहेत ते कमी झालेत. आता झाऱ्याने छान तेल निथळून आपण ही शेव जी आहे काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने आपण सगळी शेव जी आहे ती करून घेऊयात. आता तेल चांग चांगलं निथळण्यासाठी आपण ताटामध्ये टिश्यू पेपर घेतला आहे, म्हणजे जास्तीचं तेल जे आहे ते निघून जाईल. आता पुन्हा मी दुसरा घाणा तुम्हाला काढून दाखवते. तर बघा जास्त त्याला जोरही लावावा लागत नाही, इतकं मस्त छान असं पीठ आपलं झालेलं आहे. रंगसुद्धा बघा किती मस्त आला आहे हा शेवला. तर हे जे प्रमाण आहे तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसं आवडत असेल तसं. तर ही जी शेव आहे मी जे प्रमाण वापरलं आहे तर ते मीडियम तिखट झालेली आहे ही शेव. तर अशाच पद्धतीने सगळे आपण ही शेव काढून घेऊयात. तर एक किलोच्या मापामध्ये आपली ही जी शेव आहे भरपूर अशी होते. जर बारीक शेव केली तर मात्र सगळं साहित्य तुम्ही चाळून घ्या, कारण आपण जे घरी तिखट बनवतो त्यामध्ये मिरचीचे कधी कधी बियासुद्धा असतात, त्यामुळे जर साच्यामध्ये अडकले तर शेव नीट पडत नाही. त्यामुळे सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या मिक्सरला फिरवूनच पुन्हा चाळून घ्या, म्हणजे शेव जी आहे आपली अगदी छान पडते सोऱ्यातून. तर हे बघा किती मस्त अशी ही शेव आपली छान अशी तेलात पडली जाते. अगदी हॉटेलसारखी बाहेर जशी शेव मिळते तशीच अगदी चवीलासुद्धा दिसायलासुद्धा अगदी वाटतही नाही आपण घरी केलेली आहे म्हणून. तर मस्त अशी ही शेव जी आहे आपली तयार झालेली आहे बघा. तर अगदी कमी वेळात कमी इन्ग्रीडियंट वापरून आणि मस्त बाहेरून आणतो तशीच चविष्ट खमंग अशी ही शेव आपली तयार झालेली आहे बघा. एवढी तयार होते एक किलोच्या बेसन पिठाच्या प्रमाणामध्ये. आता तुम्हाला हलक्या हाताने ही जी शेव आहे दाबून दाखवते. आता ही शेव थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवा. अगदी बरेच दिवस राहिली तरी अगदी छान कुरकुरीत अशी ही राहते.
तर बघा, मस्त आपली ही शेव खाण्यासाठी तयार झालेली आहे. अतिशय खमंग आहे ही, कुरकुरीत आहे, सगळ्यांना आवडेल अशी आहे. तर जास्त त्याला वेळ लागत नाही, जास्त इन्ग्रेडियंटसुद्धा लागत नाही, अगदी सोपी पद्धत आहे. तर मी छोट्या छोट्या टिप्स आपल्या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्याच पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, कशी झाली मला कमेंट करून पण सांगा. तर बघू शकताय तुम्ही त्याचं टेक्स्चर वगैरे बघा तुम्ही, अतिशय मस्त असं आलेलं आहे. रंगसुद्धा बघा खूप मस्त आहे. तर आवडली तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.